अरे सवालाचा जवाब तू, सवालाचा जवाब तू. कारण सगळं काय महागलं, पेट्रोल महागलं, तेल महागलं. गाऊन कलाकार गाऊन गाऊन कलाकार वेगळं. आम्हाला शासनाकडे विनंती आहे, व्याकुळ होतो जीवाला, गाऊन गाऊन कलाकार, व्याकुळ होतो जीवाला, गाऊन गाऊन कलाकार, व्याकुळ होतो जीवाला, गाऊन गाऊन कलाकार, व्याकुळ होतो जीवाला.
बहुजन टायगर युवा फोर्स जिल्हा शाखा nandedच्या वतीने आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आम्ही भजन आंदोलन ठेवलेलं आहे. त्यामध्ये nanded जिल्ह्यातील वयोवृद्ध कलावंतांची दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीसची यादी रखडलेली आहे. कारण राजर्षी शाहू महाराज साहित्यिक वयोवृद्ध मानधन निवड समिती गठीत नसल्यामुळे हे कलावंतांचे मानधन प्रक्रिया रखडलेली आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात असं म्हटलेलं आहे की nanded जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सावे साहेबांना आपण हे निदर्शनात आणून द्यावं आणि वयोवृद्ध कलावंताचे आज दोन वर्षाचे रखडलेले प्रश्न आहेत ते निवड समिती जर गठीत झाली तर नक्कीच वयोवृद्ध कलावंताचे प्रश्न सुटतील, एवढीच या ठिकाणी आम्ही मागणी केली. त्यासोबतच विविध मागण्यासुद्धा आहेत. त्यामध्ये nanded जिल्हा ग्रामीण पाणीपुरवठा विभागामध्ये जे कनिष्ठ उपअभियंता हे जे पद भरण्यात आलेलं आहे ते नियमबाह्य पद भरण्यात आलेलं आहे, तेही रद्द व्हावं. त्यासोबतच जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग nanded येथे वीस टक्के शेष निधीमध्ये ज्या काही योजना आहेत, सायकल असो, मिरची कांडप असो किंवा गाय म्हैस असो किंवा झेरॉक्स मशीन असो, ते एकाच कुटुंबातील चार चार पाच पाच व्यक्तींना देण्यात आलं आहे. ज्या संबंधितांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी हाच उद्देश आहे. बस.